बाळासाहेब म्हणाले उद्धवला सांभाळा, uddhav thakre म्हणतात आदित्यला सांभाळा, पवारसाहेब म्हणतात सुप्रिया ताईला सांभाळा, लालू यादव म्हणतात तेजस्वीला सांभाळा, मुलायमसिंग यादव म्हणतात अखिलेश यादवला सांभाळा. म्हणजे जनतेने काय फक्त पाळणा पाळणा बनवायचे कामं करायचेत का? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. आज जो टॉपिक आणि जो विषय मी तुमच्या घेऊन समोर आलो तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे तो विषय म्हणजे अजित पवारांनी मोदी, शाहा, फडणवीस यांचा खरंच गेम केला राव. आता तो गेम कसा गेला आणि अजित दा अजितदादा चतुर खिलाडी कसे कसे बनले किंवा कसे ठरले यावर मी तुमच्यासमोर बोलू इच्छितो. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, या मुद्द्याकडे वळण्याआधी मला तुम्हाला सांगावं वाटतं की राजकारणामध्ये <clears throat> आपल्या परिवाराला समोर नेण्याचं काम वेगवेगळ्या नेत्यांनी वेगवेगळ्या वेळेस केलेलं आहे. प्रत्येकाने फक्त आपल्या पोटच्या लेकरांना समोर नेणं, मग आपले ते पुतणे असू, आपले नातेवाईक असू, त्यांचा कसं त्यांना स इनिशियली सपोर्ट करणं आणि मग त्यांचा कसे पंख कट करणं हे आजकारणी आजपर्यंत राजकारणी राजकारणाने केलेलं आहे. ते उदाहरण वेगवेगळ्या घरांमध्ये आढळलं. ते उदाहरण असं म्हणलं जातं की धनंजय मुंडे, पंकजाताई यांच्या बाबतीत तेच झालं. असं बोललं जातं की राज ठाकरे, uddhav thakre, राज ठाकरे काबिल असताना सुद्धा उद्धव ठाकरेकडे सत्ता देण्यात आली किंवा सूत्र पक्षाचे सूत्र देण्यात आले का? कारण की uddhav thakre हे बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र आहेत म्हणून. तसंच अजितदादा आणि Supriya sule, सुप्रिया सुळेंची किमया काय किंवा सुप्रिया सुळेंचं राष्ट्रीय राजकीय वजन किती, हे फक्त एवढंच की सेल्फी घेणं आणि कनिमोळीच्या बाजूला बसून इंग्लिश बोलणं, याच्या पलीकडे काही नाही. आणि मग ते चतुर्थी चतुर्थीच्या दिवशी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. ठीक आहे. अजितदादांनी ग्राउंडवर्क केलं, स्वतःला सिद्ध केलं, कनेक्शन्स वाढवले, पार्टीचे सूत्र हातात घेतल्यानंतर पार्टी वाढवण्याचं काम केलं. पण शेवटी पुत्र पुत्री प्रेमापायी अजितदादा पवारचे पंख काटण्याचे काम जेव्हा sharad pawar साहेबांकडून सुरू झाले तेव्हा अजितदादा पवारांना पण वेगळं व्हावं लागलं. आणि अजितदादा पवारांनी वेगळा निर्णय घेऊन बी जे पी आणि शिवसेना, eknath shinde साहेबांची शिवसेना यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्राच्या सत्तामध्ये ते सत्तेमध्ये ते सामील झाले. दहा कॅबिनेट मिनिस्टर्स त्यांना मिळाले. आता मी विषयाकडे वळतो मित्रांनो की ajit pawar हुशार का भरले आणि अजित पवारांनी Devendra fadanvis, मोदी, शाहा यांचा गेम कसा केला. या लोकसभेमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर अठ्ठावीस सीटावरती बी जे पी लढत आहे, सोळा सीटावरती एकनाथ एकनाथ साहेबांची म्हणजे eknath shinde साहेबांची शिवसेना लढत आहे आणि पाच सीटावरती अवघ्या पाच सीटावरती अजितदादा पवार लढतात. आता मित्रांनो, अजितदादा पवारांनी याच्यामध्ये एक आपण असं म्हणलं जात असं समजू की अजितदादांनी समजदारीपणा दाखवला आणि ज्या सीटावरती म्हणजे ज्या सीट सीट्सवरती आपलं वजन आहे किंवा आपण जिथे जिंकू शकतो त्याच सीटा त्यांनी बी जे पीकडून मागितल्या आणि त्या सीटावरती ते लढत आहेत.
पण मित्रांनो, त्यांनी अतिशय चतुराईने ही निवडणूक कशी हँडल केली याचे उदाहरणं किंवा याच्याबद्दल मी तुमच्यासमोर बोलू इच्छितो. sharad pawar यांच्यामुळे baramati मतदारसंघ किंवा जे पण baramati आजूबाजूच्या baramati च्या आजूबाजूला जे काही घराणे घराणे म्हणजे जे काही पॉलिटिकल घराणे आहेत, ज्यांचं राजकीयमध्ये राजकारणामध्ये वजन आहे, त्यांच्याशी अजितदादांचं वैर झालं हे पवार साहेबांमुळं. म्हणजे पवार साहेबांसाठीच कामं करताना किंवा सुप्रियाताई सुप्रियाताईसाठीच कामं करताना आणि काही अजितदादा स्वतःसाठी पण करताना यांच्याशी राजकीय वैर अजितदादांचं झालं. आणि जेव्हा हे राजकीय वैर अजितदादांचं झालं तेव्हा या लोकांना हँडल करणं, जेव्हा सुनेत्राताई पवार उभ्या असताना ह्या लोकांना हँडल करणं, ह्या लोकांना शांत बसवणं, जेणेकरून बंडखोरी होणार नाही, जेणेकरून सुमित्रा सुनेत्राताई यांच्या सीटला कोणत्या प्रकारचा धोका होणार नाही. कारण की मित्रांनो, या सीटवरती अजितदादाचं पॉलिटिकल करिअर या सीटवरती अपो डिपेंडंट आहे. म्हणजे त्यांचं राजकीय आपण म्हणतो की राजकीय त्यांचं करिअर फक्त ह्या सीटवरती आहे की baramati जर ajit pawar जिंकू शकले तर baramati ही फक्त अजित पवारांचीच असं ओळखलं जाईल. आणि यावेळेस जर अजितदादा पवार baramati हरले आणि शरद शरद शरदचंद्र पवार साहेबांनी सुप्रिया सुळेला विजयी करू करून आणलं तर लोक हेच म्हणतील की पुतण्या किती पण उड्या मारो पण जोर फक्त काकांचाच चालेल. ठीक आहे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी पवार साहेबांची ह्या निवडणुकीमध्ये किती मोठ्या प्रमाणावरती दमछाक झाली हे आपण बघून घेऊ. ज्यांच्याशी दशकांपासून वैर पवार साहेबांनी पाळला, ज्यांच्याशी पवार साहेब बोलण्याचं पण टाळायचे, त्यांच्या घरी जाऊन म्हणजे अनंतराव थोपटे थोपटेंच्या घरी जाऊन पवारांना माफी मागावं लागली, पवारांना तिथे शरणागती पत्करावं लागली, पवारांना तिथे जाऊन हे बोलावं लागलं की झाल्या गेलेल्या चुका त्या विसरून जायच्या असतात आणि समोर जायचं असतात. हे पवारांनी जर अजितदादा पवार किंवा सुनेत्राताई पवार पर्टिक्युलरली जर उभ्या नसत्या तर हे शरद पवारांनी कधीच केलं नसतं. पण मित्रांनो, शरद पवारांनी पर स्वीकारलेली शरणागती, शरद पवारांनी सगळ्या चुका झाल्या, आपण चुका विसरून समोर जाऊ, ह्या सगळ्या गोष्टींचा प्रभाव अनंतराव थोपटेवरती झिरो झाला आहे. का बरं? अनंतराव थोपटेंशी जेव्हा त्यांचे पुत्र म्हणजेच अनंतराव संग्राम थोपटे हे जेव्हा यांच्याशी मध्ये डिस्कशन झालं तेव्हा अनंतराव थोपटेंनी एक गोष्ट त्यांना प्रामुख्याने सांगितली की काही झालं आणि जर कुणाचा सपोर्ट करायचा असेल तू अजितचा सपोर्ट कर, अजित पवारांना सपोर्ट कर. कारण की शरदचंद्र पवार साहेबांनी राजकीय वजन वापरून म्हणजेच पॉलिटिक्समध्ये त्यांची बार्गेनिंग पॉवर वापरून अनंतराव थोपटे किंवा थोपटे घराणं यांना कशा प्रकारे दाबण्याचा प्रयत्न केला आहे हे सगळं baramati आणि थोपटे परिवाराला माहिती आहे. त्यामुळं हा थोपटे परिवाराचा वेळ होता. म्हटलं जातं मित्रांनो की बाबा प्रत्येकाची वेळ येते, फक्त त्या वेळेची वाट तुम्हाला बघावं लागते आणि त्याची सुवर्ण संधी ही तुम्हाला हाती घ्यावं लागत असते. ही संधी थोपटेंची होती. थोपटेंनी थोपटे थोपटेंना सगळे जुने हिशोब जे काही पवार साहेबांशी होते ते आपण म्हणतो त्याला बरोबरीत करायचे होते, तर ही त्यांच्या संधी होती आणि त्यांनी संग्राम थोपटे यांना क्लिअर निर्देशन दिलं की प्रचार जर करायचा असेल, समर्थन जर करायचं असेल कुणाचं, ते फक्त अजितदादा पवार यांचं करा. आता मित्रांनो, अजितदादा पवार किती हुशार ठरले हे तुम्हाला सांगतो. अजितदादा पवारांचे जे काही शत्रुत्व किंवा जे काही वैर राजकीय वैर वेगवेगळ्या लोकांशी होतं, त्यामध्ये शिवा शिवाजी बापू शिवतारे असेल. आता तुम्हाला हे सगळं माहिती आहे की शिवाजी बापू शिवतारेंना तू कसा निवडून येतो हे बघून अजितदादांनी पाडलं होतं. तर त्यांच्यामध्ये जी खतखत होती शिवाजी बापू शिवतारेंमध्ये की बाबा अजितदादांमध्ये माझी आमदार आमदारकी गेली, माझं मंत्रिपद अजितदादा पवारांमुळे गेलं. पण अजितदादांनी Devendra fadanvis यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अतिशय चतुराईने त्यांच्या मतदारसंघामध्ये जेवढेही विरोधक होते किंवा जेवढेही बं बंडखोरी होण्याचे चान्सेस होती त्यांना शमवण्याचा प्रयत्न अजितदादा पवारांनी Devendra fadanvis, eknath shinde आणि जे वरिष्ठ नेते आहेत बी जे पीचे यांच्या मध्यस्थीतून केला. आणि नम नमत्याची भूमिका म्हणजे आपल्या जिभेवर संयम अजितदादांनी पहिल्यांदा baramati ची निवडणूक होईपर्यंत पहिल्यांदा अजितदादा पवारांनी आपल्या जिभेवरती संयम ठेवला, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची भाषा भाषा केली आणि माझा सपोर्ट फक्त मोदींना आहे, मोदींना तिसऱ्यांदा प्रधान पंतप्रधान करण्यासाठी, विकासाला गती देण्यासाठी आणि विकासासाठी मी महायुतीमध्ये सामील झालो असं अजितदादा पवार परत परत वारंवार वारंवार बोलत राहिले. पण मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल किंवा ऑब्झर्व केलं असेल, ज्या पाच सीटा अजितदादा पवारांच्या वाटेला आल्या होत्या त्याच्या पलीकडे अजितदादा पवार हे जाऊन प्रचाराला जास्त दिसले नाही. पहिली गोष्ट तर baramati चा मतदारसंघाची निवडणूक होईपर्यंत अजितदादा पवार हे baramati त अडकून राहिले, baramati वरतीच त्यांनी पूर्ण प्रकारे फोकस केला. पण ज्या प्रकारे eknath shinde आणि Devendra fadanvis पूर्ण महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावून फिरत होते त्या प्रकारचं अजितदादांनी कुठलंही काम केलं नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, आता ही गोष्ट खूप व्यक्तींशी चर्चा केल्यानंतर जे राष्ट्रवादीचे काही मित्र माझे खंदे समर्थक आहेत आणि जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर एक गोष्ट त्यांनी सांगितली आणि एक गोष्ट लक्षात आली मित्रांनो, की ज्या ठिकाणी म्हणजे पाच ठिकाणी अजितदादा पवार यांचे उमेदवार उभे होते, पण जे त्रेचाळीस ठिकाणावरती अजितदादा पवार यांचे उमेदवार उभे नव्हते त्या ठिकाणी मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीनी छुपा या उघड पाठिंबा हा शिवसेना uddhav thakre आणि राष्ट्रवादी sharad pawar यांचा प्रचार केला. यांचा प्रचार छुपेने प्रचार केला किंवा उघड प्रचार केला म्हणा, कारण की राष्ट्रवादीचा कोणताही मोठा नेता हा प्रचारासाठी समोर आला नाही. राष्ट्रवादीचा कोणत्याही मोठ्या नेत्यांनी हे त्यांच्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं नाही की आपल्याला प्रत्येक मत हे महायुतीकडे खेचून आणायचं आहे.
तर मित्रांनो, हे लक्षात ठेवा, अजितदादा पवारनी आता हा गेम केला म्हणा की अजितदादा पवारकडून झालं म्हणा, पण ही जी अजित पवारांची चुकी झाली ह्या चुकीमुळे Devendra fadanvis, amit shaha आणि नरेंद्र मोदी यांना थोडं टेन्शन खरंच आहे मित्रांनो. कारण की महाराष्ट्राचं गणित हे कुणाला सुटत नाही आहे, महाराष्ट्राचं कोडं हे कुणाला सुटेनासं झालं. कारण की महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये बी जे पीचा किंवा एन डी एचा किती लॉस होईल याचं प्रेडिक्ट करणं खूप मुश्किल झालं आहे. कोण जिंकेल कोण हारेल याच्यावरती, कारण की लोकल फॅक्टरवरती ही निवडणूक खूप मोठ्या प्रमाणावर लढण्यात आली. जशा प्रकारचं जातीयवाद हा manoj jarange पाटलांनी महाराष्ट्रामध्ये जातीचं जहर पसरवण्यात आलं, ते जहर काही प्रमाणावरती अजितदादा कमी करू शकले असते बिंग अ मराठा लीडर. आणि पवार घराण्याची जी मराठा समाजामध्ये वट आहे आणि अजितदादा पवारांचा ज्या प्रकारचा स्वभाव आहे किंवा ज्या प्रकारचं त्यांचं एक ग्राउंडवर्क आहे त्यावरती ते थोडं थोडं फार त्याला मिनिमाइज करू शकले असते. पण अजित पवारांनी तसं कुठल्याही प्रकारचं काम त्यांनी केलं नाही किंवा कुठल्याही प्रकारची त्यांनी जसं म्हणतो आपण बाजू घेतली नाही. ते पाच मतदारसंघावरतीच सीमित राहिले आणि बाकी मतदारसंघावरती त्यांनी दुर्लक्ष केलं. पण हीच गोष्ट मित्रांनो विधानसभेमध्ये व्हायला नको, कारण की याच्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान हे होणार अजितदादा पवारांचं. कारण की लोकसभेचा रिझल्ट लागल्यानंतर जर महायुती टिकली नाही, जर राष्ट्रवादी अजितदादा पवार वेगळे झाले तर sharad pawar त्यांना पळो का सळो करून सोडशे सोडतील मित्रांनो. कारण की sharad pawar हे वेळ आल्यानंतर मोदीसमोर शरणागती पत्करायला पण मागेपुढे पाहणार नाही. आणि मो नरेंद्र मोदी आणि शरद पवारांचे जसे जुने संबंध आहेत, जसं म्हटलं जातं की गुजरातचे मुख्यमंत्री असताना शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांना खूप मदत केली. जे काही सेंटर आणि स्टेटमध्ये जे वादविवाद व्हायचे त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचं काम शरदचंद्र पवार साहेब करायचे, हे मोदी साहेबांनी पण खूप वेळ सांगितलं. तर पवार साहेबांचे जसे संबंध मोदीजींशी आहे ते पाहून मोदीजींसमोर sharad pawar कधीही शरणागती पत्करू शकतात आणि सुप्रियाला सेंटरमध्ये पाठवू शकतात. पण असं झाल्यानंतर जर अजितदादा पवार यांची जी ही चूक आहे किंवा यांनी केलेले कृत्य जर लक्षात आले तर नक्कीच मित्रांनो मोदी आणि शहा जर बाजूला झाले तर sharad pawar आपल्या पुतण्याला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करतील मित्रांनो, हे लक्षात घ्या. माझं विश्लेषण हे तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.